Maharashtra तील नवीन मंत्रिमंडळाचे खातेवाटप झाल्या झाल्या लगेच पालकमंत्री पदासाठी पक्षांचा खटाटोप आपण पाहिला. पालकमंत्री पदाचं महत्व यातून स्पष्ट झालंच. आपण आज जाणून घेऊ पालकमंत्र्यांची कामे काय काय असतात. राज्य सरकारमधील मंत्र्यांकडे एखाद्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद दिलं जातं. नावाप्रमाणेच एका विशिष्ट जिल्ह्याचं पालकत्व त्यांच्याकडे असतं. जबाबदारी दिलेल्या जिल्ह्याच्या विकासावर देखरेख ठेवण्याचं मुख्य काम त्यांच्याकडे असतं. ते जिल्हा नियोजक समितीचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. जिल्ह्याचं प्रशासन नीट आणि कार्यक्षमतेनं कार्यरत आहे ना, यासोबतच केंद्र आणि राज्य सरकारचा विविध योजनांसाठी आलेला निधी योग्य ठिकाणी खर्च केला जातोय की नाही हे पाहणे देखील पालकमंत्र्यांची जबाबदारी असते. लोकनियुक्त सरकार आणि जिल्हा प्रशासन यांच्यातील महत्त्वाचा धागा म्हणूनही पालकमंत्रीपदाकडे पाहिलं जातं. जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य संस्थांना मिळणारा निधी आणि त्यांच्या अर्थसंकल्पावरही पालकमंत्र्यांचा मोठा प्रभाव असतो. मोठमोठ्या योजनांसाठी जमीन अधिग्रहण करणे, एक्सप्रेस वे, विमानतळ, रेल्वे, Maharashtra औद्योगिक विकास महामंडळ आणि इतर मोठमोठ्या योजनांमध्ये जिल्हा नियोजक समिती आणि मग पर्यायाने पालकमंत्री यांची मोठी भूमिका असते. एखाद्या जिल्ह्याच्या लोकप्रतिनिधीचे राज्य मंत्रिमंडळात प्रतिनिधित्व नसेल तर त्या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून इतर जिल्ह्यातील मंत्र्यांची नियुक्ती केली जाऊ शकते. तसंच एकच मंत्री एकापेक्षा अधिक जिल्ह्यांसाठी पालकमंत्री म्हणून देखील काम करू शकतो. अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी Mic Testing Marathiला फॉलो करायला विसरू नका.